अमित शहा यांनी ज्या पद्धतीनं ज्या देशाचे संविधान निर्माते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन तुम्ही आंबेडकर आंबेडकर काय करता जर वारंवार तुम्ही अशा पद्धतीचं जे नाव घेता त्यापेक्षा तुम्ही देवाचं नाव जर घेतलं तर तुम्हाला स्वर्ग मिळेल मला या ठिकाणी अमित शहाजींना प्रश्न विचारायचा आहे तुम्ही वारंवार मोदींचं नाव घेता मग तुम्हाला मोदींचा स्वर्ग मिळवला काय त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर हे कधी ईश्वराला किंवा देवाला मानत नव्हते ते माणुसकीला मानत होते आणि त्यांनी संविधानाच्या माध्यमातून या देशाला माणुसकी दिलेली आहे या देशाला समानतेचा बंधुभावाचा स्वातंत्र्याचा संदेश दिला आहे ती आमची अस्मिता आहे आणि तीच आमची या ठिकाणी संपत्ती आहे हा अपमान आम्ही कदापि सहणार नाही आणि या अपमानाविरुद्ध आम्ही सातत्यानं या देशामध्ये दाद मारणार आहोत जय भीम बोल बोला आपण बोल आपण बोल ना बोला बोला आपण सर्वांनी पाहिलं असेल गेले दोन दिवस या देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान होत आहे भाजपकडून केंद्रीय गृहमंत्री संसद भवनेत जे बोलले की आंबेडकर आंबेडकर बोलणं हे हल्ली फॅशन झालेलं आहे तर काही लोकांना वाटत असेल की हा फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झालेला आहे खऱ्या अर्थाने हा देशाचा अपमान झालेला आहे या देशाचा संविधानाचा अपमान झालेला आहे आणि त्याचमुळे या देशाच्या प्रत्येक नागरिकाचा अपमान झालेला आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम आहे त्यांचं जीवन जे जी होतं त्यांचा जो खडतर प्रवास होता तो आपल्या सर्वांना माहितीच आहे पण जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्यांनी आपल्या सर्वांना तुम्हाला आम्हाला या, या देशाच्या प्रत्येक नागरिकाला त्यांचा न्याय हक्क काय आहे तो सांगितला त्यांचे सा अधिकार काय आहेत तो सांगितलं जे आवाज दबलेले होते जे आवाज संसदेपर्यंत पोहोचत नव्हते या विधानभवनापर्यंत पोहोचत नव्हते शक्तीस्तरापर्यंत पोहोचत होते ते आवाज एका सत्ता केंद्रात असेल राज्यांमध्ये असेल ती सत्य असते त्या स्थळी पोहोचवला आणि ज्या लोकांसाठी जीवन नरकापेक्षा भयानक होतं त्या लोकांसाठी त्यांनी खरोखर जगणं काय असतं तो मार्ग दाखवला आज आपण पाहतोय केंद्रीय गृहमंत्री कदाचित बोलतात की त्यांच्या म्हणण्याचं जे काही बोलणं होतं विपर्यास केलं जातं मला एवढंच माहिती पाहिजे ते जे बोलले ती बारा सेकंदाची जी, जी क्लिप आहे ते बोलले की नाही बोलले बोलले असतील तर त्यांनी माफी मागून बाजूला व्हायला पाहिजे आणि सरळ सरळ बोलायला पाहिजे की जे शब्द आहेत ते त्यांचे नाही येत मागून कोणीतरी आवाज काढलाय सांगायला पाहिजे कारण जे काही बोलले ते आपल्या समोर आहे लोकांसमोर आहे आणि ही चीड हा राग फक्त काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मनात नाही फक्त काही काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनात नाही तर हा राग या महाराष्ट्राच्या या देशाच्या प्रत्येकाच्या मनात आलेला आहे मी आज सरळ एक प्रश्न विचारत आहे की जसं आम्हाला वाटतंय की या देशाचा अपमान झालेला आहे जसं आम्हाला वाटतंय की भाजपच्या मनात जे होतं ते भाषणात आलेलं आहे असं नितीश कुमारजीना वाटत नाही का असं चंद्रबाबूजीना वाटत नाही का असं रामदास आठवलेजींना वाटत नाही का असं ह्या सत्तेत भाजपमध्ये असतील किंवा त्यांच्या मित्रपक्षांमध्ये असतील जे आंबेडकर प्रेमी संविधानप्रेमी देशप्रेमी आमदार आहेत त्यांना वाटत नाही का जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी देखील आमच्यासोबत सामील व्हायला पाहिजे आणि रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे आज हा देश पाहत आहे की भाजपच्या मनात जे विष आहे संविधानाबद्दल असेल आपल्या न्यायकाबद्दल असेल या देशाबद्दल असेल ते जे गृहमंत्र्यांच्या भाषणातून बाहेर आलं भाजप याच्यावर काही भूमिका घेणार आहे की नाही हे देश बघत आहे तोडून मोडून काय त्यांनी बारा सेकंदाची जी, जी क्लिप आहे ते बोलले होते की नव्हते की मागून कोणीतरी आवाज काढला होता हे सांगा सांगावं आणि बोलले नसतील तर माफी मागावी बोलले असतील तरी माफी मागावी पण एक प्रश्न हाच राहतो की माफी जरी मागितली तरी ही भूमिका जी आहे ही भाजपची होती की नव्हती भाजपच्या मनात होतं की नव्हतं हे भाजपनी स्पष्ट करावं कारण त्यांच्या मनात जे होतं ते पोटात आलेलं पोटात आलेलं मी तुम्हाला एवढंच सांगत आहे की चंद्रबाबूजी चिराग पासवान नितीश जी आठवले साहेब काय करणार ह्याच्यावर आमचे लक्ष आहेत कारण ते सत्तेत आहेत आमचं सगळं लक्ष त्यांच्याकडे बिलकुल नाही अदानीचा मुद्दा आम्ही घेतलेलाच आहे तो रस्त्यावर घेऊ संसदेत घेऊ विधानभवनात घेऊ तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आम्हाला इथे आंदोलन करण्याचा देखील अधिकार दिला त्यांच्यावर जेव्हा कोणीतरी बोलतो आम्हाला रस्त्यावर उतरायलाच लागेल कर्नाटकाच्या कर्नाटकच्या काँग्रेसच्या असेल तर मुंबईलाही केंद्रशासित करा अशी भाषा केली मी हे आधी पण सांगितलेलं आहे तो आमदार काँग्रेसचा असो किंवा भाजपचा असो मुख्य गोष्ट आहे खरं तर वाद कुठच्याही पक्षात नसायला पाहिजे पण जे काही दोन्ही सरकार मग वारंवार भाजपचं सरकार असेल किंवा काँग्रेसचं सरकार असेल तिकडचं कर्नाटकाचं बेळगाव मध्ये मा मराठी माणसावर जो अन्याय करत आहे विरोधात आम्ही बोलत राहणार आणि आमची ही मागणी ठामपणे आहे की बेळगावला केंद्रशासित करणं गरजेचं आहेच मुळात हे जे आमदार बोललेले आहेत ठीक आहे ते बोलत असतील काँग्रेसमध्ये असून पण ही भाजपची पण भूमिका राहिलेली आहे आधी पण की मुंबईला केंद्रशासित करा मुंबई ही मराठी माणसाला मिळवायला लागली लढून मिळवायला लागलेली अशीच काही आनंद दिलेली नाहीये जिंकायला लागलेली आहे आणि त्या मुंबईसाठी आम्ही लढत राहू जितीने लढत राहू काँग्रेसची भाषा मुंबईला मी हेच सांगतोय जे कोणाचेही आमदार असतील त्यांना तिथून बरखास्त केलं पाहिजे कमोन व्याज हरिया और सुनना एक ब्रेक ले लेते हैं गाइस आई एम टेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रो इसका ढक्कन देना हम्म hmm. वो ये रेड वाला है सही वाला देना हमें ढक्कन पहले तो सही पानी पीना। ना मानिचल ऑक्सिरिच क्राउली टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव घेऊन आले टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाइट्स आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंगो हॉलिडेज म्हणजे अविस्मरणीय सहलीचा अनुभव मॅंगो हॉलिडेज चौथा मजला स्वजस कॅपिटल अतिथी रेस्टॉरंटच्यावर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर